जय शिवराय मित्रांनो. तर आज सचिन भाऊ आणि मी आम्ही धोडप किल्ला पाहायला चाललोय. तर इथं गडाच्या पायथ्याशी आलोय. तर अजून हा रस्ता आहे आणि तेव्हा गाडीवर चाललोय आम्ही, मोटरसायकलवर जाती. सचिन भाऊ गाडी चालवायला आहे, आम्ही चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. इकडं फुल चढ आहे. आता सचिन भाऊची गाडीवर चढली इकडं. आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये मंदिर दिसत असेल, गोरक्षनाथांचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तुम्ही आल्यानंतर नक्की इथं दर्शनाला जा. आणि आता या वरती रस्ता वळालाय, आता चाललोय. सचिन भाऊ थांबले. आता इथून पूर्ण चढ लागलाय, पण इथून सिमेंटाचा रस्ता आहे आणि गाडी वाघ आहे सचिन भाऊची, आट्या पाट्या खेळत येऊ राहिली गाडी. गाडी गेली आता पुढे निघून. तर आता वरती सपाटी लागली, त्याच्यामुळे आता दोघं आम्ही गाडीवर बसलोय आणि किल्ल्याका जायला निघालोय. तुम्हाला पाठीमागं आबा हा पहिला बुरुज दिसत असेल, हवाई खूप आहे. बा पहिला बुरुज आहे आणि त्याच्या मागे परत किल्ला आहे. तर आता या पहिल्या बुरुजापाशी आम्ही पोचू. वातावरण खूप फ्रेश आहे. या बा रस्ता असा आहे. हा बा पहिला बुरुज दिसू राहिला ना, ही साईडनं तटबंदी किल्ल्याची. किल्ल्याच्या पहिल्या बुरुजावर आताशी पोहोचलोय आम्ही. तर आबा किल्ल्याचा पहिला बुरुज. आता इथं विश्रांती घेऊ राहिलो आणि गार अशी हवा येते. इथं बुरुजापाशी बसलेलं आहे. म्हणजे जिथून सैनिक निगराणी करायची, म्हणजे कोणी शत्रू वगैरे येणार असेल ना, या जागेत इतकी थंडगार हवा आहे, बापरे बाप, एकदम मस्त वाटलं. तुम्ही नक्की एकदा या या किल्ल्यावरती. दिसते मागं तुम्हाला ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि इकडं हा जो आहे हा कळवण तालुका.
इकडं चांदवड आहे आणि किल्ल्याच्या त्या साईडला आपला दिंडोरी तालुका. तर आता निघालो आम्ही किल्ल्याकडे. तर मित्रांनो, आता आम्ही इथून म्हणजे इकडून किल्ल्याकडून येता येताना आम्हाला हे जे तुम्हाला दिसतंय स्ट्रक्चर हे दिसलं. मग आम्ही आलो तर इकडून खाली जाण्याचा मार्ग असेल आणि वर येण्याचा, मग पुन्हा इकडं गडावरती जाण्यासाठी हा मार्ग असेल. मग हे
वगैरे ठेवण्याचं, ज्योत पेटवायचं काहीतरी असेल.
नेमकं कशाचं असेल हे काही सांगता नाही येणार. फर्स्ट टाइम या किल्ल्यावर आलोय. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा. आता निघालोय आता आम्ही पुढं. चला सचिन भाऊ. तर आता इकडं परत सपाटीला आल्यानंतर इथं एक तलाव आहे, तळं, त्याच्यात पाणी आहे अजून.
त्या साईडला
त्या साईडला देवळा आहे, इकडं चांदवड कळवण. आणि आता इथं आम्हाला हे बाबा भेटले, ते शेळ्या चारीत होते. मग बाबांनी आम्हाला किल्ल्याकडं कसं जायचं काय ती माहिती दिली आम्हाला. आणि आता निघू राहिला आम्ही पेशवेकालीन विहीर पाहायला.
कसलं तरी मंदिर आहे इथं.
बजरंगबलीचं मंदिर आहे आता, आणि त्या मंदिरात आम्ही आता दर्शनाला चाललोय.
हा रस्ता.
हा दगडी रस्ता आहे, येण्या जाण्याचा मार्ग आहे जुना हा.
माती टाकत असेल पहिले याच्यावर. ओम बजरंगबली.
आता आलोय आम्ही पहिला किल्ल्याचं पहिलं महाद्वार असू शकते हे, तेच वाटतंय. आणि पहिल्या महाद्वारापाशी आलोय आम्ही. तर इथं काहीतरी लेख लिहिलेला आहे.
इथं पण एक विहीर आहे, लागली रस्त्यात आम्हाला पहा. आणि आता तिच्यात काटे वगैरे टाकले पडलेले आहे आणि खाली पाणी आहे, तुम्हाला दिसत आहे असं.
पायऱ्या होत्या ते का?
आणि त्याच्या त्या पायऱ्या आहे ना, त्या आता पूर्ण त्या धसून गेलेल्या आहे तिथून वरती. तर आता इथं किल्ल्यावर आल्यानंतर तिथून तुम्हाला दाखवेलच मी वरती धोडप किल्ले तिकडं जाण्याचा मार्ग आहे, तिथं पाटी लावलेली. आणि तुम्ही जर पाणी वगैरे आणेल नसेल तर इथं पाण्याचा स्रोत आहे, इथं एक उंबराचं झाड आहे. तर आबा पाण्याचा स्रोत आहे, इथे तुम्ही पाणी घेऊन पिऊ शकता, एकदम शुद्ध पाणी आहे. तर इथून परत वरती जाण्याचा हा मार्ग आहे आणि इथं ही पाटी दिलेली आहे. किती आहे उंचीची किल्ल्याची उंची?
4959 फूट,
हे जवळजवळ 5000 फूट, 1451 मीटर.
1451 मीटर,
प्रकार गिरीदुर्ग, डोंगर रांग, अजंठा,
1046 ना.
सातमाळा, स्थापना 1046. तेव्हा किल्ले धोडप. आता निघालोय आम्ही वरती. मित्रांनो, आता आम्ही चालू ही पेशवेकालीन विहीर बघायला. तुम्हाला मध्ये जाऊन दाखवतो आम्ही. सर आता पेशवेकालीन विहीर बघायला चाललोय मध्ये आम्ही. तुम्ही पहा, हे बा कसं आहे जुन्या काळी जे स्ट्रक्चर बनविले ते दगडी पायऱ्या
इतकं थंड वाटतंय ना.
एकदम गार, म्हणजे बाहेर एवढी इथे मध्ये खूप गार. तर यावा चाललोय आम्ही मध्ये पेशवेकालीन विहीर बघायला. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं येऊन. अजून भरपूर वर जायचं आहे आम्हाला. अजून आम्हाला त्या गुहा वगैरे पाहायचं आहे. वरती ते देवीचं मंदिर आहे, ते पण बघायचं आहे. आता आम्ही कमीत कमी किती फूटवर आलो असेल सचिन भाऊ अंदाजी?
हजार एक.
1001 फूटवर आलो असेल किंवा जास्त असू शकतो, काय एवढा अंदाज नाही आपल्याला, पण मग बऱ्यापैकी वरती आलोय आम्ही.
पूर्ण मित्रांनो घाम निघालाय. सचिन भाऊ गेले वर, आता मी चालतो. जवळजवळ अर्ध्यात येऊन पोचलोय आम्ही. आणि इकडं तो तलाव आहे, आता तिथून दिसत नाही, नॉर्मल दिसतोय बघा. त्या तलावाच्या त्या अंग पहिलं बुरुज आहे किल्ल्याचा, आणि त्या बुरुजाच्या तिथंच आपली गाडी आहे. आता आम्हाला दिसते पण ती कॅमेऱ्यात नाही दिसत. दिसली का ती गाडी झाडाखाली? हा हा, तिथं मोटरसायकल आहे. आता इथपर्यंत सोडलंय आणि आता इथून परत वरती जायचं आहे. तर मित्रांनो इथून कातळी पायऱ्या होत्या, आता आलोय. दम खूप लागतो यायला वरती. तर इथून थोडी सपाटी लागली वर. इकडे एवढे वरती आले, हा परत एक बुरुज लागला इथं आम्हाला. इकडे एक बुरुज आहे आणि इथून आता वरती जायचं आहे, पण इथं आता हे पूर्ण ढासळलेलं आहे. पण मग मधी अजून आता मधी काय हे बघू पुढं. सचिन भाऊ पुढं आणि मी माग चाललोय. सचिन भाऊ खूप ताडा ताडा चालत आहे. सचिन भाऊ वर गेले. खूप भयाने जबरदस्त आहे चढायला. पाणी अजिबात नाही, फक्त जो तुम्ही खाली बघितला ना, जे पेशवे काली विहीर आणि त्या औदुंबराचं झाड आहे, तिथं पाण्याचं एक कुंड आहे, तेवढा स्रोत आहे आणि वरती असू शकते. अजून काही मी बघितलं नाही, पण एवढ्या अंतरामध्ये पाण्याची कुठली सोय नाही. पाण्याची बॉटल सोबतच आणायची आणि 1 ते 1.5 लिटर पाण्याने काहीच होत नाही. कमीत कमी 5 लिटर पाणी आणायचं आहे.
तर मित्रांनो, हवा तर इथं पाण्याचं तळ लागलंय, पण पाणी एवढं प्यायला सारखं नाही, इतकं चांगलं नाही राहिलं, कारण की पूर्ण पिवळं झालंय पाणी. आणि तिकडं ते पाहू शकता तुम्ही,
निगराणी कक्ष.
हा निगराणी कक्षच असू शकतं किंवा दुसरं काय असू शकतं. आणि इकडं पण एक तळं, हे दाखवतो तुम्हाला मी. या बाई, एक कुंड आहे, एक तळं, याच्यात पाणी चांगल्यापैकी एकदम शुद्ध पाणी आहे. आणि इथं पण काय असेल पहिले ते पण पूर्ण पडून गेलेले आहे. आणि एक कुंड इथं हे बुजून गेलेले दगडायचे असं वाटतंय मला. हे बा. आणि आता वरती अजून जायचंय भरपूर, ते तुम्हाला दिसू राहिले.
ते तिकडून जायचं ते इकडून.
दरी आहे खूप जबरदस्त आहे बा, माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही. आणि इकडे जे वरती तो टॉकाला झेंडा लागला, इथून नाही दिसत, पण त्या साईडने तुम्हाला दिसला ना तर नक्की दाखवेल मी. खूप आहे आणि खाली या बा. तर या बा, पुरातन काळातील ह्या ज्या गुफा आहे, हे बा, पाहू शकता तुम्ही. पुढं पण इकडं गुफा आहे. ही पाण्याची किंवा धान्य साठा वगैरे असेल काही इथं आहे. इथं पाणी आहे, याच्यात पाण्याचीच असेल ती पण, ही पण पाण्याचीच आहे. आता हे बा, आता इथं देवी मातेचं मंदिर आहे आणि आम्ही मंदिरात पोचलेलो आहे. इथं पण कुंड आहे. हे बा, इथं पाणी आहे, पण पाणी शुद्ध आहे एकदम. हा हे बा, एकदम शुद्ध पाणी इथं. इथं महादेवाची पिंड आहे. आणि आता इथं मंदिरात चाललोय मधी.
तर खिंडीपाशी आलोय मित्रांनो. हे बा आता इथं ही खिंड आहे एक, म्हणजे किल्ल्याचा काही भाग त्या साईडला आहे, पण इथून बंद केलेलं आहे, ही सेफ्टी लावलेली आहे मागं आणि इथून जायला ते अगं काही मार्ग नाही. पण आता आता शेवट आपण इथंपर्यंत आलेलो आहे आणि आता इथून परत वापस जाणार, आता आम्ही जेवण करणार. तर आता मित्रांनो 4 वाजले आणि आम्ही काही जेवण करून म्हणजे घरून नाश्ता करून आलतो, पण मग आता वरती येऊनच जेवण करायचं ठरवलं होतं. तर मग आता येऊन पोचलोय, तर पाण्याच्या बॉटल आणि हे बा डबे वगैरे घेऊनच येलो होतो. तर नक्की या जेवण करायला.
खोला.
<laughs> एक खोला तुम्हीच ते सचिन भाऊ, पाणी बॉटल, पाणी पितो थोडं मी. तर मित्रांनो हे बा तेल पापड, हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी,
खुरसण्याची चटणी,
खुरसण्याची चटणी हे बा दिसल, आणि बाजरीची भाकर पण आणलेली. ही बा ही बाजरीची भाकर. तर फायनल आम्ही ह्या बा किल्ल्यावरून हा इथं पहिला बुरुज आहे आणि सूर्य पण मावळला आहे, एकदम बारीक दिसू राहिलाय. आणि आता वाजले 6, 6 वाजून 6 मिनटं झाले आणि गाडी पशी येऊन पोचलोय. आता गोरक्षनाथ महाराजाच्या मंदिराला जायचंय.